दिवाळीच्या पदार्थांपैकी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चिवडा. चिवड्यासाठी लागणारा मसाला आपण सहसा मार्केटमधून विकत आणतो, पण चिवडा मसाला आपण विकत न आणता घरी अगदी घरगुती साहित्यातसुद्धा बनवू शकतो. आज मी तुमच्यासोबत चिवडा मसाल्याचीच रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. चला करूया चिवडा मसाला.
सर्वात आधी चिवडा मसाल्याचं साहित्य बघून घेऊया. एक वाटी एवढे धणे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी जिरं घ्यायचं आहे, पाव वाटी एवढं आमचूर, पाव वाटी एवढं काळं मीठ घ्यायचं आहे, 2 टेबलस्पून एवढी काळी मिरी घ्यायची आहे आणि 2 टेबलस्पून एवढा ओवा लागणार आहे. सगळे मसाले आता आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. सर्वात आधी धणे परतून घेऊया. अगदी मंद आचेवर सुगंध येईपर्यंत आपल्याला हे धणे परतून घ्यायचे आहेत. मसाले असे भाजून घेतले म्हणजे मसाल्याचा सुगंध तर वाढतोच, पण मसाल्याची शेल्फ लाईफही वाढते. त्यामुळे ही भाजण्याची प्रोसेस फारच आवश्यक असते. धण्याचा छान सुगंध येत आहे. हे धणे आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. धणे परतून झाल्यावर आपल्याला बडीशेप परतायची आहे. बडीशेपही अगदी मंद आचेवर परतायची. बडीशेपचा आता छान सुगंध यायला लागला आहे. अगदी व्यवस्थित भाजून झाली आहे. आता जिरं परतून घ्यायचं आहे. जिरं तसं नाजूक असतं, त्यामुळे लवकर भाजलं जातं. अगदी मंद आचेवर परतायचं. जिरं करपणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे आता छान भाजून झालेलं आहे. आता मिरे भाजून घेऊया. मिऱ्यालासुद्धा खूप जास्त भाजायची गरज पडत नाही. अगदी 2 ते 3 मिनटं भाजलं तरी पुरेसं असतं. असे मसाले सगळे भाजले म्हणजे मसाल्यांमधलं मॉइश्चर निघून जातं आणि मसाले दीर्घकाळ टिकतात. सगळ्यात शेवटी आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. ओव्यालासुद्धा फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला परतायचं आहे. ओवा चवीला तिखट असतो, त्यामुळे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओव्याचं प्रमाण कमी करू शकता. मी इथे 2 टेबलस्पून एवढा ओवा घेतलेला आहे. छान सुगंध येतोय ओव्याचा. आता हा काढून घेऊया.
सगळे मसाले आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे मसाले थोडे असे पसरवून घ्यायचे. मसाले गरम असतानाच त्यावर आपण आमचूर पावडर आणि काळं मीठ घालणार आहोत, म्हणजे हे दोन्ही जिन्नस त्यात भाजले जातात. हे दोन्ही जिन्नस घालून झाल्यावर आपण हे छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मसाले आता आपल्याला रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घ्यायचे आहेत. मसाले आता गार झाले आहेत. हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. याची अगदी फाईन पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. मसाले मिक्सरला फिरवण्यापूर्वी त्यात आपण 1 टीस्पून एवढी हळद घालणार आहोत. अशी हळद घातल्यामुळे मसाल्याला छान रंग येतो. हळद घालणं ऑप्शनल आहे. मसाला आता वाटून झालेला आहे. अगदी छान पावडर झालेली आहे. पण याला गाळून घेणं खूप आवश्यक असतं, म्हणजे जर यात काही जाडसर राहिलं असेल तर ते निघून जातं. त्यामुळे याला गाळून घेणं खूप आवश्यक असतं. अगदी फाईन वाटलेला मसाला चिवड्याला छान व्यवस्थित लागतो. चटपटीत असा चिवडा मसाला आता तयार झालेला आहे. अगदी फाईन पावडर आपल्याला मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक वाटला गेलेला आहे. मसाला तयार झाल्यावर त्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही अशी झिपलॉक असलेली बॅग वापरू शकता किंवा एखाद्या हवाबंद बरणीमध्ये तुम्ही ठेवू शकता. मसाल्याला ओला हात अजिबात लागू द्यायचा नाही किंवा ओला चमचा त्यात घालायचा नाही, म्हणजे मग मसाला वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतो. या मसाल्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. फ्रीजच्या बाहेरच हा अगदी व्यवस्थित वर्षभर टिकू शकतो. अगदी घरगुती मोजके जिन्नस वापरून आपण हा मसाला तयार केलेला आहे आणि याची चव तर अगदी मार्केटमधल्या मसाल्यासारखीच आहे. तेव्हा आता मार्केटमधून चिवडा मसाला विकत न आणता असा चिवडा मसाला तुम्ही घरीच करून बघा. मी इथे पाव किलो पोह्यांचा चिवडा केलेला आहे. हा चिवडा गरम असतानाच मी यावर 1 टेबलस्पून एवढा चिवडा मसाला घालत आहे. चिवडा गरम असतानाच मसाला यावर घालायचा, म्हणजे तो सगळीकडे अगदी व्यवस्थित लागतो. मसाला घातल्यावर याला छान मिक्स करून घ्यायचं. तेव्हा अशा पद्धतीने घरगुती चिवडा मसाला तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.